कालच्या कीर्तनाच्या कथाभागामध्ये मागल्या वर्षी जो 5 दिवस आपण महाभारताचा विषय मांडला त्याचा थोडासा आढावा घेतला, कारण एक वर्षाने सगळं काही लक्षात राहत नाही, <coughs> त्यामुळे तो साधारण आढावा पूर्ण केला. आणि मग त्यातला कृष्ण शिष्टाई हा जो मुद्दा होता तर तो कृष्ण शिष्टाईचा प्रसंग कसा झाला, कृष्णाने कोणकोणते मुद्दे मांडले, त्याच्यामध्ये एक सूत्र चांगलं तत्व त्याने दिलं की जर धृतराष्ट्र म्हणतो की मी राजा आहे आणि माझा मुलगा माझा ऐकत नाही म्हणून मला अन्याय करायला लागला, तर अशा वेळेला जो न्यायाधीश आहे त्यांनी आपला पुत्रमोह बाजूला केला पाहिजे, पण न्याय राखला पाहिजे. हे फार मोठं सूत्र त्या ठिकाणी कृष्णाने देतात, पण ते होत नाही. कृष्णालाच अटक करण्याचा वेडेपणा ते करतात आणि कृष्ण दिव्य रूप प्रकट करून त्या सगळ्यांना चकित करतात, भयभीत करतात. असा कालचा प्रसंग आहे. आज मग प्रत्यक्ष महाभारताचं युद्ध जेव्हा सुरू झालं तेव्हा मग अर्जुनाला ती करुणा कशी प्राप्त झाली, का प्राप्त झाली? कारण आतापर्यंत भीष्मांशी त्याने अनेक वेळा युद्ध केलं होतं, मग आत्ताच का प्राप्त झालं? तर यासाठी संजय यांनी मध्ये त्याला जे काही मानसिक उपदेश दिला त्यामुळे तो जास्त विव्हळ झाला, ते बोललो आपण. आणि भीष्माचार्यांनी सेनापती होण्यासाठी काय अटी घातल्या की मी पांडवांना मारणार नाही, मी फक्त शक्ती त्यांची कमी करेन. आणि 9 दिवस युद्ध झाले आणि पांडवांपैकी फारशी हानी झाली नाही. म्हणून मग जेव्हा भीष्मांवर दोष ठेवला मग रागवले आणि त्या रागाच्या भरात ते बोलून गेले की मी पाचही पांडवांना मारून टाकेन आणि नाही तर मी बाजूला झालो. म्हणजे युद्ध सुरू होताना ते बरोबर विरुद्ध बोलले होते की मी पांडवांना मारणार नाही, एकदम युद्ध मी सगळ्या पांडवांना. तर असं का झालं? तर याच्यावर चिंतन आपण असं केलं की माणसाचं वैराग्य कमी पडलं की असं होतं. माणूस तप करतो पण वैराग्य मिळत नाही. वैराग्य म्हणजे त्या त्या विकारावर आपला ताबा पाहिजे, आपण त्या विकाराच्या अधीन होता कामा नये, म्हणून तसं झालं. आणि मग आता उद्याच्या कथानकामध्ये द्रोणाचार्यांचा जो काही प्रसंग होणार आहे, ते द्रोणाचार्य आहेत, नंतर अभिमन्यू तो चक्रव्यूह भेद कसा त्या ठिकाणी झाला आणि काय पद्धतीनं द्रोणाचार्यांच्या युद्धाचं स्ट्रॅटेजी त्या काळात बांधली ते हे पाहण्यासारखं आहे. आणि या एकूण युद्धामध्ये पांडवांनी सातत्याने जो समंजसपणा दाखवला हा फार महत्त्वाचा आहे त्यातला, की भीष्मांच्या प्रतिज्ञेनंतर सुद्धा किंवा द्रोणाचार्यांच्या सेनापती पदानंतर सुद्धा कोणताही आतताईपणा किंवा आतताई निर्णय न करता युद्ध जितक्या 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 म्हणून सौम्यपणे संपवता येईल तितका तितका विचार या ठिकाणी पांडवांनी केलेला दिसतो. तेव्हा आता द्रोण पर्व झालं की नंतर मग कर्ण पर्व, त्याच्यानंतर शल्य पर्व आणि मग शेवटच्या याच्यामध्ये पूर्णाहुती समाप्ती होऊन मग पांडवांचा अश्वमेध यज्ञ.
पण युद्ध संपल्यानंतर अर्जुन कुठे गेला आणि मग कृष्णाने नेमकं काय केलं?
की हे सगळं युद्ध संपल्यानंतर पांडवांचा अभिषेक झाला, राज्याभिषेक झाला आणि नंतर मग अर्जुनाचा पुत्र जो अभिमन्यू त्या अभिमन्यूचा मुलगा जो परीक्षित राजा, त्याला सिंहासनावर बसवून नंतर मग सगळ्या पांडवांनी स्वर्गारोहण केलं आणि मग गोपालकृष्णांनी पण आपला अवतार त्या काळामध्ये तेव्हा समाप्त केला.
मित्र, कुटुंब आणि समाज यांच्याशी संबंध मजबूत ठेवण्यासाठी कृष्णाचा आदर्श उपयोगी पडतो का?
अर्थातच, कारण मित्र म्हणून एक आदर्श मांडत असताना त्याने सातत्याने आपल्या मित्राच्या चुकीला कधी झाकलं नाही. मित्र म्हणजे चुकीलाही हो म्हणतात त्याला नाही मित्र म्हणत, त्याची चूक सुधारून घेणे. तर अशा दृष्टीनं तेही. दुसरं आप्त, आप्त या नात्याने सुद्धा त्यांनी पांडवांच्या सगळ्या आप्तेष्टांचा जेवढा जास्तीत जास्तीनं कसोशीनं सांभाळ करतात तेवढा केला आहे. आणि <coughs> याच्या पलीकडे जाऊन आप्तही आहे, मित्रही आहे आणि त्याचबरोबर एक मार्गदर्शकही आहे. त्या तीनही भूमिका कृष्णाने अप्रतिम त्या ठिकाणी सांभाळलेल्या आहेत.
आता शेवटचा प्रश्न, द्वापार युगातील श्रीकृष्णाची कलियुगात आवश्यकता आहे का?
नक्कीच आवश्यकता आहे. आज दुर्दैवाने होतं असं की काही व्यसनी माणसं आपल्याला दिसतात. आपण त्यांच्या कुटुंबियांना सांगतो की अहो ते व्यसन करतात, त्यांना जरा सोडवा. कुटुंबीय म्हणतात आमचं तो ऐकत नाही. किंवा मित्राला सांगितलं, अहो याला व्यसन सोडायला सांगा. मित्र काय म्हणतो, आम्ही फक्त पत्ते खेळण्यापुरते मित्र आहोत, आम्ही सांगतो. हा जो कलियुगामध्ये तटस्थपणा आला तो कसा का वागेना, पत्ते खेळण्यापुरतं बरं आहे ना, बास झालं, असं न होता कृष्णाप्रमाणे आप मेरे दोस्ती के वास्ते असा थोडा आपल्या मैत्रीचा सुद्धा त्याला धाक देऊन, थोडा प्रेमाचा धाक देऊन त्याला चुकीच्या मार्गापासून सोडवणं आणि त्याला योग्य मार्गावर आणणं, मग सुरक्षा करणं, वैभव देणं, हे जसं कृष्णाने केलं तसे आपण जर सगळ्यांचे मित्र झालो, तसे आपण आप्त झालो, तर आजच्या समाजामध्ये पुढचे चुका करणारे युवक हे चांगल्या रस्त्यावर होतील, चांगल्या पथावर.